शहरातील शास्त्री मोहल्ला परिसरातील महादेव मंदिराला संरक्षक भिंत बांधण्याची मागणी, नागरिकांच्या मागणीला यश, आमदार खोतकरांकडून वॉल कंपाऊंड मंजूर. Jalna शहरातील शास्त्री मोहल्ला येथील महादेव मंदिराची स्वच्छता आणि सुरक्षितता धोक्यात आल्यानं त्रस्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी आज दिनांक बारा रोजी रविवारी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान आमदार अर्जुनराव खोतकर यांची भेट घेतली. मंदिर परिसरामध्ये वॉल कंपाऊंड संरक्षक भिंत बांधून देण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली, ज्याला आमदार खोतकरांनी तात्काळ प्रतिसाद देत ही भिंत मंजूर केली. घाण आणि दुर्गंधीमुळे समस्या. मंदिर परिसराच्या बाजूला प्रचंड घाण आणि कचऱ्याचं साम्राज्य पसरले होते. विशेषतः पावसाळ्यामध्ये पावसाच्या पाण्यामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरत होती, ज्यामुळे परिसर स्वच्छ ठेवणं स्थानिक नागरिकांसाठी एक मोठी समस्या बनली होती. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी नागरिकांनी वॉल कंपाऊंडची मागणी केली. खोतकरांचं तात्काळ आश्वासन. या गंभीर समस्येची दखल घेत परिसरातील गायकवाड मॅडम, देवाभाऊ आणि सादबीन मुबारक यांच्यासह अनेक स्थानिक नागरिकांनी आमदार अर्जुनराव खोतकर यांची भेट घेऊन आपले गाऱ्हाणे मांडले. नागरिकांच्या मागणीनंतर आमदार खोतकर यांनी त्वरित महादेव मंदिराच्या वॉल कंपाऊंडला संरक्षक भिंतीला मंजुरी दिली असून या कामाचं बांधकाम लवकरच सुरू करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. यासोबतच खोतकर यांनी परिसरातील रेणुकादेवी माता मंदिर परिसरातील समस्याही लवकरच निकाली काढण्यात येतील असं यावेळी स्पष्ट केलंय. यामुळे शास्त्री मोहल्ला येथील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. यापूर्वी सुद्धा सामाजिक कार्यकर्ते सादबीन मुबारक यांनी महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे निवेदन देऊन सदरील मंदिराला संरक्षक भिंत बांधण्याचं निवेदन दिले होते. त्यावेळी आयुक्तांच्या सूचनेवरून महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला होता. यावेळी राजाराम गायकवाड, शोभा राजाराम गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते सादबीन मुबारक, देवा कांबळे, रामदास धाकतोडे, महेश भालेराव, विजय कांबळे, दत्ता जाधव, संतोष कांबळे यांच्यासह स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती.
शास्त्री मोहल्ला येथील आमचे अ, ताई, आमच्या भगिनी गायकवाड ताई, देवा आणि आमचे सर्व, हा, आमचा बंधू हा हा, हे सर्व मला आज या ठिकाणी भेटले.
अरफाज परवेश कर रहा हूँ.
खरं तर मी अगोदरच त्या ठिकाणी महादेव मंदिराच्या संदर्भामध्ये वॉल कंपाऊंड देण्याचा शब्द दिला होता. अ, ते वॉल कंपाऊंड तातडीनं अ, मी आता मंजूर करतोय आणि रेणुका देवीचा सुद्धा त्यांचा प्रश्न होता, तोही निश्चितपणे निकाली काढल. अ, ही माझी लोक आहेत आणि मला कायम सहकार्य करणारे लोक आहेत. अ, त्या लोकांची गेल्या अनेक वर्षाची मागणी होती महादेव मंदिराला वॉल कंपाऊंड, ते मी पूर्ण करतो, याचा आनंद मला होतो.
सध्या पाणी भरलेलं आहे.
हा?
मंदिरामध्ये पाणी भरलेलं आहे.
हा, रेणुका मंदिरामध्ये पाणी भरले, आता मला फोटो दाखवले, तर निश्चितपणे तो निचरा करून ताबडतोब मी अ, यंत्रणा पाठवतो आणि तिथं पुन्हा काय करता येईल ते पुढच्या टप्प्यामध्ये तिथं मदत करतो.